नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर अभी नहीं तो कभी नहीं. शेतकरी मित्रांनो, जर शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही आत्ताच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये झाली नाही तर शेतकरी बांधवांनी जर आंदोलन केलं नाही तर शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही होणार नाही. कारण शेतकरी बांधवांनी जर आत्ता निर्णय घेतला नाही तर कधीच निर्णय घेऊ शकणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, <clears throat> जर तुम्हाला तुमची कर्जमाफी करून घ्यायची असेल तर तुम्हाला कठोर हे व्हावं. आता चालू आहे अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि महायुती सरकारने आपल्या शेतकरी बांधवांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं की शेतकरी बांधवांची कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू, परंतु अद्याप मात्र कुठल्याही प्रकारची कर्जमाफी ही झालेली नाही किंवा सातबाराही कोरा झालेला नाही. त्यामुळे आता शेतकरी बांधवांना अपेक्षा आहे ती म्हणजे हे जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी हे महायुती सरकार करेल असा शेतकरी बांधवांना विश्वास आहे. परंतु तीन ते चार दिवसांचा कालावधी निघून गेलेला आहे अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होऊन, परंतु अद्याप मात्र कुठल्याही प्रकारची कर्जमाफी आपल्याला होताना दिसत नाहीये किंवा कर्जमाफीवरती सरकार कुठल्याही प्रकारचं कुठलाही मंत्री किंवा कुठलाही व्यक्ती सरकारची कर्जमाफीवरती बोलायला तयार नाही आणि विरोधी पक्ष सुद्धा पक्षनेते सुद्धा यावरती प्रश्न विचारायला तयार नाही, अन्यथा त्यांना प्रश्न विचारण्याची संधीच दिली जात नाही असं म्हटलं तरी चालेल. तर शेतकरी मित्रांनो, आता तीन मार्च रोजी रो मार्च पासूनच अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू झालेलं आहे, परंतु अद्याप मात्र शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरती कुठल्याही प्रकारचं म्हणजे जे काही विधानसभेमध्ये चालू आहे अर्थसंकल्प यामध्ये दररोज वेगवेगळ्या विषयांवरती विषय काढला जातो आणि तेथे स्टॉप होतो, परंतु शेतकऱ्यांचा विषय मात्र कुठल्याही दिवशी निघत नाहीये. परंतु आता दहा मार्च रोजी जे राज्याचे अर्थमंत्री किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे आहेत त्यांनी शेतकरी बांधवांना शब्द दिलेला आहे, सॉरी त्यांनी जे काही दहा मार्च रोजी ते अर्थसंकल्प सादर करणार आहे आपल्या राज्याचा, तर त्यामध्ये जर शेतकरी बांधवांची कर्जमाफी केली नाही तर शेतकरी बांधवांना विचार करण्याची गरज आहे किंवा शेतकरी बांधवांची जर कर्जमाफी या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये झाली नाही तर केव्हाही होऊ शकणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांना एकत्रित येण्याची गरज आहे, संघटित होण्याची गरज आहे. ज्या पद्धतीने आता तीन मार्च रोजी आपल्या छत्रपती संभाजीनगरमधून अनेक शेतकरी बांधव एकत्र आले होते, त्यांनी आंदोलनही सुरू केलं होतं. व्यवस्थितरित्या त्यांनी सर्वांची परवानगी देखील घेतलेली होती आणि त्यांना अगोदर परवानगी देखील देण्यात आलेली होती. परंतु ज्यावेळेस आंदोलन सुरू झालं तर त्यावेळेस त्यांच्या त्यांना नोटीस सरकारकडनं नोटीस पाठवण्यात आली की तुम्ही हे आंदोलन करू शकत नाही, तुम्हाला आंदोलन कर, करता येणार नाही, कारण जमावबंदीचा आदेश सरकारने दिलेला आहे असं त्या नोटीसमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे ते आंदोलन स्थगित झालेलं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, या आंदोलनामध्ये शेतकरी बांधवांचा उत्साह खूप मोठा होता किंवा खूप उत्साही शेतकरी बांधव होते, कारण सध्या मार्च महिना चालू आहे आणि सर्व शेतकरी बांधवांना बँकांकडून आता बँकांकडून आता नोटीस यायला लागलेल्या आहेत की तुम्ही तुमची कर्जमाफी तुम्ही तुमचं कर्ज हे रिन्यू करा किंवा तुमचं कर्ज भरा.
काही शेतकरी बांधवांना मेसेज येत आहे, काही शेतकरी बांधवांना डायरेक्ट बँकांकडनं कॉल सुद्धा येत आहेत. त्यामुळे कुठेतरी शेतकरी बांधव त्रस्त झालेला आहे की शेतकरी बांधवांची कर्जमाफी नक्की हे सरकार केव्हा करणार आहे आणि त्यासाठी शेतकरी बांधव एकत्रित आला होता. परंतु जरी शेतकरी बांधवांचे हे आंदोलन सरकारने स्थगित केलं असेल तरी सुद्धा शेतकरी बांधव मागे हटणार नाही. तर शेतकरी बांधवांनी मागे हट हटता सुद्धा कामा नये. आणि जर येथे शेतकरी बांधव मागे हटला किंवा मागे पडला किंवा त्याने नंतर पाहू असं जर म्हटलं तर शेतकरी बांधवांची कर्जमाफी खरोखर होणार नाहीये. त्यामुळे शेतकरी बांधवांना दहा मार्च रोजी जे अर्थसंकल्प सादर होणार आहे तोपर्यंत आपल्याला शांत राहायचं आहे. जर तो तेव्हा जर का कर्जमाफी झाली नाही तर आपल्या म्हणजे सोशल मीडियावरती आपले जे ज्ञानेश्वर भाऊ खरात आहेत तर त्यांचं सुद्धा एक मोठं चॅनल आहे, तर त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की ते सुद्धा या या आंदोलनामध्ये उपस्थित राहणार राहण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जे छत्रपती संभाजीनगरमध्ये जे काही ते सर होते तर त्यांनी जे आंदोलन उभं केलं होतं तर त्यांच्याही मार्गदर्शनाखाली ज्या पद्धतीने आंदोलन सुरू झालं होतं तीन मार्च रोजी त्याच पद्धतीने खूप मोठ्या संख्येने आणि फक्त छत्रपती संभाजीनगरमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यांमधून हे आंदोलन उभं राहिलं पाहिजे. आणि जर शेतकरी बांधव एकत्र आला, शेतकरी बांधव संघटित झाला तर आणि तरच शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही होणार आहे, हे शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचं आहे. मित्रांनो, आता जर आपण शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीचा विचार केला म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी होईल की नाही याबद्दल दुमत कसं आहे, तर काल राज्याच्या मंत्री जे आहेत बालविकास मंत्री आदिती तटकरे यांना प्रश्न विचारण्यात आलेला आहे विरोधी पक्षाकडून की तुम्ही सरकार शेतक महिलांना जे वचन दिलं होतं की आम्ही पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये तुम्हाला देणार आहोत, तर त्याचं काय झालं किंवा ते तुम्ही केव्हापासून देणार आहात, त्यावर आदिती तटकरे यांनी उत्तर दिलेलं आहे की आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये जाहीरनामा हा पाच वर्षांचा दिलेला आहे आणि आमच्या पाच वर्षांमध्ये आम्ही केव्हाही महिलांचे पैसे वाढवू शकतो किंवा त्यांचा हप्ता हा वाढवू शकतो. जेव्हा सरकारच्या मनात येईल किंवा सरकारमधील मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, हे निर्णय घेतील की आता महिलांना पंधराशे रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देण्याची गरज आहे किंवा ते दिले जावेत, त्यावेळेस आम्ही विचार करू, असं त्या ठिकाणी आदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे त्यांचा म्हणण्याचा उद्देश असा आहे की आम्ही पाच वर्षांचा जाहीरनामा दिला होता आणि या पाच वर्षांमध्ये आम्ही केव्हाही करू शकतो आणि या अर्थसंकल्पामध्येच आम्ही त्यांच्या त्या म्हणजे जो काही हप्ता आम्ही महिलांना देत आहोत तर त्याची वाढ करणार आहोत असं आम्ही कुठेही म्हटलेलं नव्हतं, असं त्या स्पष्टपणे तेथे बोललेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये आता संभ्रम आहे की जर शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीवरती प्रश्न विचारले तर सरकार असं म्हणता कामा नये की आम्ही जो जाहीरनामा दिलेला आहे तो तो संपूर्ण पाच वर्षांचा दिलेला आहे आणि आम्ही आमच्या पाच वर्षांमध्ये केव्हाही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकतो असं मात्र सरकारने आता म्हणायला नको. आणि जर सरकार असं म्हटलं तर सरकारला हे खूप महागात पडेल, सरकारवरती शेतकऱ्यांचा द्वेष जो आहे तो खूप वाढेल आणि हे आंदोलन तीव्र होऊन सरकारला मात्र शेतकरी बांधव एका दाण्याचे हजार दाणे करण्याची ताकद जे शेतकरी बांधवांमध्ये आहे ते शेतकरी बांधवांमध्ये अजून किती ताकद आहे हे मात्र शेतकरी बांधव नक्कीच दाखवून देतील. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, आंदोलन करण्याची वेळ शेतकरी बांधवांवरती येईल का की महायुती सरकार स्वतःहून शेतकऱ्यांची कर्जमाफी करेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.